माझे नाव सावित्री संतोष दांगोडे, राहणार अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. माझा अनुभव असा आहे की माझ्या मुलाला 3 वर्ष झाले तेव्हा मी इथं घेऊन आले होते. माझ्या मुलाला चालता सुद्धा येत नव्हतं, कमरेपासून खाली त्याचे पाय तो असा आम्ही दोघांनी त्याला पकडून इथं गावातल्या मंदिरामध्ये आणलं, तो चालत सुद्धा नव्हता. इथं आणलं आम्ही त्यांना. पहिल्याच वेळे पहिल्या दिवशी आम्ही मुक्कामाला राहिलो, तो एवढा रडत होता की मम्मी मला घरी घेऊन चाल, मला चालताच येत नाहीये. तर आम्ही म्हणजे नुसतं रडतच इथं आलो आणि एक दिवस इथं थांबलो, तर थोडं त्याला रात्री बरं वाटायला लागलं. महाराजांनी सांगितलं आम्हाला तुम्ही 7 वाऱ्या करा. तर तेव्हा आम्ही 7 वार मी पारायण वाऱ्या महाराजांनी जसं सांगितलं तसं संपूर्ण केलं. आज माझा मुलगा तुमच्या समोर आहे, मी व्यवस्थित चालतोय, पण शाळेत पण जातोय. आणि एक मी मला म्हणजे माझ्या मनाला वाटलं की आपण डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की तुम्हाला एक गोळी त्याला कंपल्सरी द्यावी लागेल. तर आम्ही देवा इथं यायला लागलो, पारायण ते करायला लागलो ना, आम्ही त्याची गोळी बंद केली. तो त्याला आज 2 वर्ष होऊन गेले, तिसरं वर्ष चालू आहे त्याला. मग आम्ही डॉक्टरांकडे नेलं परत. म्हणजे माझं म्हणणं की त्याला त्रास तर काहीच नव्हता, की पण मला काय वाटलं 2 वर्षापूर्वी की माझ्या मुलाला मी देवदेव करते तर जास्त होऊन जाईल, त्याची नस डॉक्टरने सांगितली होती त्याची नस चेकअप आहे म्हणे, त्याला गोळी द्यावीच लागेल. मग आम्ही त्याला त्याचा महाराजांना विचारलं, महाराजांनी काहीच टेन्शन नाही, तुम्ही काय करा ताई, तुमचं वाटतंय ना म्हणे तुमच्या मनाला, तुमचा त्याला काहीच टेन्शन नाही म्हणे, तुम्ही टेन्शन घेऊ नका ताई. मी आज सांगितलं महाराजांनी, मी घरी गेले आणि त्याचा MRI केला नॉयर हॉस्पिटलला मुंबईला. तिथं MRI केल्याच्या नंतर डॉक्टरने डायरेक्ट सांगितलं की याला नसा सुद्धा दुख नाही, याच्या काहीच नाही. हा माझा अनुभव आहे. अनुभव तर भरपूर आहे, पण इथे अनुभव सांगायला इतके अनुभव माझे की 3 वर्षामध्ये देवाने मला इतके अनुभव, मला इलेक्ट्रिक शॉर्ट लागला होता, पण माझ्या गळ्यामध्ये देवाचा हे होतं हा पायडल, तर अचानक अशी समज लाईट हात लावल्याबरोबर लाईट चालली गेली. हा माझा खूप मोठा अनुभव आहे. माझा मुलाचा अनुभव तर तुमच्या समोर आहे, माझा मुलगा तुमच्या समोर आहे, बघा तुम्ही, त्याला काही डॉक्टरांनी सांगितलेलं याला काहीच दुःख नाहीये म्हणून. हा माझा अनुभव आहे.
टाळ्यांच्या गजरामध्ये करू शकत नव्हता तो आता तुमच्या समोर पाहताय तुम्ही की आता तो पळून दाखवतोय. त्याला उचलून आणलं होतं, तो आता पळत पळत आहे, तुम्हाला तो पळून दाखवतोय. हा त्याचा अनुभव आहे. मोठ्या आवाजामध्ये.